नमस्कार.
तुमचं नाव काय?
कालिदास जगन्नाथ ताड, रा ताड, राहणार एकलासपूर, तालुका पंढरपूर.
कालिदास जगन्नाथ ताड. बरं बरं बरं. तुम्हाला कशाचा आजार झाला होता?
मला लिव्हर डॅमेज आणि कावीळ.
हा, कावीळ तुम्हाला पहिल्यांदा माझ्याकडे आलता त्यावेळेस किती होती कावीळ?
कावीळ साडेसतरा.
साडेसतरा होती.
साडेसतरा.
ठीक आहे, ठीक आहे. आणि मग तुमचा लिव्हर डॅमेज झाला तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलं तिथल्या तुमच्यातल्या एकलासपूर पंढरपूर तालुक्यातलं.
सांगितलं. पंढरपूर तालुका.
बरं, ठीक. मग त्यानंतर तुम्ही मग माझ्याकडे काय यावर्षी का वाटलं तुम्हाला? का पूर्वी येऊन गेलता कधी?
कारण पूर्वी पहिल्यांदा येऊन गेलो तुमच्याकडे.
हा, ते तुम्ही बरं झाला होता.
त्यावेळी नीट झालं.
तर ते तुम्ही पुन्हा काय केलं? अल्कोहोल
दो दीड वर्षानंतर मी पुन्हा अल्कोहोल घेतलं.
दारू प्यायला सुरुवात केली होती.
दहा रुपयाला
त्याच्यामुळे पुन्हा पोटात पाणी झालं आणि डॉ नो गॅरंटी सांगितली होती.
पोटात पाणी झालं. नो गॅरंटी सांगितली होती काय काय जणांनी.
ठीक आहे, ठीक आहे.
हां.
मग आता आता जी ट्रीटमेंट माझी चालू केली तुम्हाला, त्याच्यानंतर आता साडेसतरा तुमचं बिलिरुबिन होतं आणि लिव्हरला किती सूज होती तुमच्या?
हां.
S G P T, S G O T वगैरे असं जास्त किती होतं?
जास्त होती.
सातशे आठशे काय असं होतं.
सातशे आठशे होते.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही औषधं चालू केल्यानंतर किती दिवसात तुम्हाला फरक वाटायला सुरुवात झाली?
मला तसं बावीसाव्या दिवशी पूर्ण फरक वाटला.
बर बर बर. हा,
म्हणजे माझ्या मला स्वतःला वाटलं की आपण नीट झालो, नीट झालो.
नीट झालं. हा, म्हणजे कारण ती सुरुवातीला तुम्ही पुन्हा एकदा चूक केल्यामुळं.
काहीच कळत नव्हतं मला.
हा हा हा.
म्हणजे मेंदू काम देत नव्हता.
मेंदू, हा, म्हणजे तुम्हाला म्हणजे बॅलन्स गेलता तुमच्या.
कोण भाकर जात नव्हते. आता तीन टाइम जेवण फुल जात आहे.
हा.
म्हणजे एखाद्या बस वाटत नाही, काहीतरी काम करावं थोडं शेतीतलं जावं.
जरा उठून उभा राहा बरं आता आणि जरा शर्ट वर घ्या. हे तुमचं जे पोट होतं ते सगळं फुगलेलं होतं, असं पाणी झाले असं ते आतमध्ये डेरासारखं.
असं पूर्ण पूर्ण असं म्हणजे हा शर्ट बसत नव्हता.
हा, ओके ओके ओके, ठीक आहे. बसा बसा. तर आता हे आपले हजारो पेशंट, लाखो पेशंट आहेत. आज साडेतीन लाख पेशंट आपले झालेले आहेत पूर्वी. आता हजारो लिव्हर डॅमेजचे पेशंट सध्या आपली महाराष्ट्रामध्ये एकदम चांगल्या पद्धतीनं बरी झालेले आहेत. की डॉक्टरांनी बाबा यांची गॅरंटी सांगितली की बरं होत नाही म्हणून. तर तुम्ही आमचे आता जे व्ह्युअर्स आहेत, आमची जी लोक आहेत, आमच्याकडे येणारे आहेत, राज्यातून येतात लोक, त्यांना तुमचं नाव आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझे नाव कालिदास जगन्नाथ ताड, राहणार एकलासपूर, तालुका पंढरपूर. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी एक्क्याऐंशी झिरो चार एकोणसाठ एकोणसत्तर.
ठीक आहे, ठीक आहे, ओके. तुम्ही इथं आला, आतापर्यंत झालेले ट्रीटमेंट, बाहेरचे उपचार आणि आमचे उपचार याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचा फरक पडलेला आहे.
मला शंभर टक्के फरक पडला.
तुम्ही शंभर टक्के म्हणजे समाधानी आहे आमच्याकडे आल्यानंतर.
समाधान समाधान.
ठीक आहे, धन्यवाद आहे. असेच कोणी तुमची लोक असतील अजून मित्रमंडळ तर त्यांना प्रबोधन करा, सांगा अल्कोहोल घेऊ नका आणि काय पोटात पाणी वाढलं, लिव्हर डॅमेज डॉक्टरांनी सांगितलं तर घाबरायची काय गरज नाही की बाबा इथं गेल्यानंतर.
काय फक्त एवढंच कळलं की डॉक्टर साहेबांनी सांगितले पत्ते शंभर टक्के पाळावं लागतं.
राईट राईट ठीक आहे. आयुर्वेद म्हणजे पथ्य पाळावं लागते, थोडंसं त्याग करावा लागतो.
आयुर्वेद पाळावं लागतं. थोडा त्रास होतोय पण शंभर टक्के माझी मला तरी स्वतःचा विश्वास आहे.
हं, हं. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.